पालघर जिल्ह्यातील नायगाव परिसरात 26 जुलै 2025 रोजी रात्री घडलेली ही घटना महाराष्ट्राला हादरवून गेली. एक साधी लॉजसारखी दिसणारी जागा, वसईच्या एका गल्लीत, जिथे बाहेरून काहीच संशय वाटत नव्हतं, तिथं पोलीस आणि अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या पथकाने एक मोठा छापा टाकला. गुप्त माहिती मिळाल्यानंतर केलेल्या कारवाईत पोलिसांना एका खोलीतून एक अल्पवयीन मुलगी आढळून आली, जी घाबरलेली, अश्रूंनी भरलेले डोळे, चेहऱ्यावर भीती आणि तोंडून निघणारं एकच वाक्य, "माझ्या आईला काहीच सांगू नका." त्याच क्षणी पोलिसांना समजलं की हे प्रकरण साधं नाही. त्या मुलीसोबत एका 28 वर्षाच्या महिलेलाही तिथून बाहेर काढण्यात आलं आणि घटनास्थळावरून तिघे पुरुष ताब्यात घेण्यात आले. हे तिघेही बांगलादेशी नागरिक होते. त्यांच्याकडे कोणतीही भारतीय ओळखपत्र नव्हती. चौकशीदरम्यान पोलिसांनी काही मोबाईल फोन्स, कागदपत्र आणि संपर्क क्रमांक जप्त केले. हे सर्व पुरावे एका मोठ्या सेक्स रॅकेटकडे निर्देश करत होते. आरोपींनी कबूल केलं की त्यांनी अनेक अल्पवयीन मुलींना बांगलादेशातून भारतात आणलं होतं. कोणाला नोकरीचं, कोणाला लग्नाचं, तर कोणाला शिक्षणाचं आमिष दाखवून फसवलं जात होतं. हे लोक त्या मुलींना सीमारेषा ओलांडून बेकायदेशीरपणे भारतात घेऊन यायचे आणि इथं त्यांचं पासपोर्ट, मोबाईल आणि ओळख काढून घेत त्यांना वेश्या व्यवसायात ढकलायचे. पोलिसांनी जप्त केलेल्या मोबाईलमध्ये "Guest night deal", "DIP booking", "room service" अशा नावांचे टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप्स सापडले, ज्यातून ग्राहकांशी थेट संपर्क साधला जात होता. विशेष म्हणजे या चॅट्समधून पोलीस जेव्हा लोकेशन ट्रेस करू लागले, तेव्हा त्यांना वसई, नालासोपारा, डोंबिवली, भिवंडी आणि मुंबईपर्यंत नेटवर्क पोहोचलेलं आढळून आलं. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या सगळ्या रॅकेटचं नियंत्रण एका गूढ व्यक्तीकडे होतं, जिचं नाव मुलींनी रुबीना मॅडम असं सांगितलं. तिचा चेहरा कोणीच पाहिलेला नव्हता, पण ती फोनवर आदेश द्यायची आणि संपूर्ण नेटवर्क तिच्या आदेशावर चालायचं. पोलिसांनी तात्काळ त्या मोबाईलवरून मिळालेल्या कॉल डिटेल्स, लोकेशन ट्रॅकिंग आणि चॅट्सवरून तपास सुरू केला आणि अजून दोन ठिकाणी छापे टाकून काही महत्त्वाचे दस्तऐवज जप्त केले. या प्रकरणात अनेक मोठ्या ग्राहकांची नावंसुद्धा समोर येऊ लागली होती, त्यामुळे पोलीस तपास आणखीनच सखोल झाला. या रॅकेटमधील बऱ्याचशा मुली अल्पवयीन होत्या आणि त्यांच्यावर मानसिक व शारीरिक अत्याचार केले जात होते. पोलिसांनी सदर आरोपींवर पोक्सो कायद्याअंतर्गत आणि इमॉरल ट्रॅफिक प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे आणि या घटनेच्या तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. सद्यस्थितीत सुटलेली मुलगी सुरक्षित आहे. तिच्यावर मानसोपचार व वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तिच्या जबाबातून पोलिसांना अजून काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आहेत आणि याच्या आधारे आता या रॅकेटचं मूळ कधी, कुठे आणि कोणापर्यंत पोहोचतं हे शोधण्याचं काम सुरू आहे. या घटनेनं समाजात एक मोठा प्रश्न उभा केला आहे की ही मुलं असं कोणी उचलून नेतं, विकत घेतं आणि समाज मात्र शांत राहतो.
ही स्टोरी केवळ गुन्हेगारांविरुद्ध लढण्याची नाहीये, तर सामाजिक डोळसपणाचीही आहे. पोलिसांनी जनतेला आवाहन केलंय, कुठेही अशी संशयास्पद व्यक्ती किंवा दबावाखाली वागणारी मुलगी दिसली तर पोलीस स्टेशनमध्ये त्वरित संपर्क करा. कारण अजूनही ती रुबीना मॅडम कुठे ना कुठे फोनवर ऑर्डर देत आहे आणि एका गडद खोलीत एक नवीन मुलगी बसलेली आहे, डोळ्यात अश्रू आणि तोंडात तेच वाक्य, "आईला सांगू नका."